रामकृष्ण हरी. मी ॲडव्होकेट गजानन चौगुले, धाराशिव. सर्व भाविक भक्तांना नम्रपणे प्रार्थना करतोय की अखंड हरिनाम सप्ताह ऋषिकेश या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व भूमिपूजन सोहळा हा आयोजित केलेला आहे. दिनांक 15 मे ते 22 मे या दरम्यान कुरेकर बाबाच्या प्रेरणेतून हा सप्ताह उभा राहतोय आणि या सप्ताहाकरता पूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त येणार आहेत. महाराष्ट्रातून जवळपास सर्व भाविक भक्तांनी रेल्वेचे आरक्षण केलेले आहेत. आता जवळपास रेल्वेचे आरक्षण संपलेत, जमा आहेत आणि जास्तीत जास्त धाराशिव, सोलापूर या भागातून आरक्षण जास्त झाल्याचं आम्हाला माहिती मिळालेली आहे. काही आमच्या माध्यमातून केलेले आहेत. तर दिनांक 11 मे, 12 मे, 13 मे सोलापूरमधून कर्नाटक एक्सप्रेसने आरक्षण आहेत आणि काही लोकांचं आरक्षण पुण्यामधून हुबळी ते ऋषिकेश योगनगरी या रेल्वेचं काही आरक्षण झालेले आहेत. काही भाविक भक्तांचे आरक्षण हे पूर्णावरून, परभणीवरून, संभाजीनगरवरून झालेले आहेत, काही नगरवरून झालेले आहेत. असे सर्व महाराष्ट्रातून भाविक भक्तांनी या सप्ताहाकरता येत आहेत. सप्ताहाचं आयोजन खूप मोठं आहे. संतांची मांदियाळी आहे. आपण या सप्ताहाकरता यायचं आहे. सप्ताहामध्ये पहाटे काकडापासून सुरुवात होणार आहे ते रात्री हरिजागरापर्यंत चालणारे कार्यक्रम आहेत. 2 प्रवचन आहेत, 2 कीर्तन आहेत आणि सर्व सप्ताहामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करत असताना विणा उभा केला जाणार आहे आणि संगीत भजन विशेष महाराष्ट्रातले सर्व भजन सम्राट आणि TV star गायक ह्या सप्ताहाकरता उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी मोठा कुंभ म्हणलं तरी काही हरकत नाही. त्याच्यामध्ये ज्ञानदान, अन्नदान आणि मोठं गंगेचं स्नान ह्या गोष्टी आपल्याला घडणार आहेत. तरी आपण सर्वजण या मोठ्या कार्यक्रमाचा आनंद घेऊन या सेवेसाठी आणि श्रवण भक्तीसाठी आपल्याला यायचं आहे. ज्यांना ज्यांना जी सेवा करायची आहे अशा सर्व सेवेकरांनी आपल्या या आमच्याकडे काही नावनोंदणी करायची आहे की हे मोठा कार्यक्रम आहे, जबाबदारी मोठी आहे. सर्व स्वयंसेवकांनी आपली नावनोंदणी करायची आहे. सप्ताहाकरता आता ज्यांना आम्ही ज्यांची तिकीटं आम्हाला सांगितले होते अशाची जवळपास झालेली आहेत, काही स्वतःहून काढलेले आहेत, परंतु आज रेल्वेचे तिकीटं किंवा आरक्षण कुठेही दिसत नाही. त्यामुळे इतर काही व्यवस्था आपण स्वतः करू शकता आणि आपण ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू. कोणी विमानाने येऊ शकतं, कोणी स्वतःचं वाहन घेऊन येऊ शकतं आणि उर्वरित काही कुठं अवेलेबल झालं तर रेल्वेचे आरक्षण आपण घेऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू शकता आणि हा आनंद घेऊ शकता आणि आपण नक्कीच आनंद घ्याल अशी एकदा आपल्या सर्वांच्या संत चरणाची मी प्रार्थना करतो, नतमस्तक होतो आणि आपण या कार्यक्रमासाठी जरूर जरूर येण्याची कृपा करा. रामकृष्ण हरी.